आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी.
नकली सब घर पे बैठे हैं, असली मेरे सामने बैठे हैं. सत्य परेशान हो सकता है, सत्य पराजित नहीं हो सकता. आणि म्हणून सच्चा जूता सच्चा जीता, हार गया झूठा, जनता ने दिया उबाठा को जमाल गोटा.
नगरपंचायत आणि नगरपरिषद निवडणुकांच्या निकालानंतर मुंबईत शिंदे गटाच्या शिवसेनेचा नगराध्यक्षांचा मेळावा पार पडला. या मेळाव्यात शिवसेनेचे मुख्य नेते आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जोरदार भाषण करत उद्धव ठाकरे आणि महाविकास आघाडीवर तीव्र टीका केली. नुकत्याच झालेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांत शिंदे गटाच्या शिवसेनेने भाजपानंतर दुसरा क्रमांक मिळवत चोपन्न जागांवर विजय मिळवला आहे. या यशाबद्दल समाधान व्यक्त करत शिंदे म्हणाले की शिवसेना आता चांदापासून बांदापर्यंत पोहोचली आहे.
शेतकऱ्याचा मुलगा मुख्यमंत्री झाला तरी तुम्हाला पटतच नाही. घटनाबाह्य, घटनाबाह्य, त्याचं पद जाणार, मुख्यमंत्री जाणार, सरकार पडणार. अरे, अडीच वर्ष पायाला भिंगरी लावून या एकनाथ शिंदेने काम केलं. मला वाटतं त्या अडीच वर्षामध्ये मी अडीच तास तरी नीट झोपलो नसेल. मला लोक विचारतात, कधी झोपता, कधी उठता? मी म्हणलं, मी झोपायला नाही, लोकांच्या झोपा उडवायला आलो. आणि म्हणून मला देखील अपेक्षा आहे की मी कार्यकर्ता म्हणून जो काम करतो, मुख्यमंत्री असतानाही कार्यकर्ता म्हणून काम केलं, आजही कार्यकर्ता म्हणून काम करतोय आणि उद्याही कार्यकर्ता म्हणून काम करणार आहे. आणि म्हणून हा एक कार्यकर्त्यांचा पक्ष आहे आपला. हा कार्यकर्त्यांचा सन्मान वाढवणारा पक्ष आहे. तिथं कोणी मालक नाही, इथं कोणी नोकर नाही, आपण सर्व कार्यकर्ते आहोत. आणि म्हणून तुम्ही देखील, माझी इच्छा असते, एकनाथ शिंदे बनून काम केलं पाहिजे, एकनाथ शिंदे बनून काम केलं पाहिजे. घरात बसून शिवसेना वाढवत वाढवता येत नाही, फेसबुक लाईव्ह करून शिवसेना वाढवता येत नाही. पण दुर्दैवाने काय, मी फिरत होतो, महाविकास आघाडी कुठं दिसतच नव्हती. महाविकास आघाडी काय झालं होतं माहिती नाही, त्यांनी पराभव मान्य केला होता वाटतं. आणि लोक कार्यकर्ते त्यांचे सांगत होते, बा आले नाही तर नाही, पण निदान फेसबुक लाईव्ह वर तरी सभा घ्यायला पाहिजे होत्या, त्याही घेतल्या नाही. आम्ही जनतेच्या न्यायालयात जाऊ. जनतेच्या न्यायालयात गेलात, जनतेच्या न्यायालयाने दाखवलं, इथे बास सत्तर पर्यंत आपण गेलो, तुमची आठावरच गाठ पडली. काय झालं आता?
मला काय मिळालं यापेक्षा जनतेला काय मिळालं हे मी पाहतो. त्यामुळेच जनता माझ्या सोबत आहे. अनेक लोकाभिमुख योजना सुरू केल्या, बंद पडलेली कामं पुन्हा मार्गी लावली, असेही शिंदे म्हणाले. आगामी महापालिका निवडणुकांतही शिवसेनेचा भगवा फडकणार असा विश्वासही शिंदेंनी व्यक्त केला. आमा चॅनलला लाईक करा, बातमीला शेअर करा, सबस्क्राईब फॉलो करायला विसरू नका.